नमस्कार, आज आपण पुन्हा आलेलो आहोत नितीन वस्त्र निकेतन या शॉपला भेट देण्यासाठी. तर तुळशीबागमध्ये आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये आणि याचा डिटेल ॲड्रेस आणि फोन नंबर मी स्क्रीनवरती दिलेलाच आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणारच आहे, नक्की चेक करून घ्या. आज आपण पाहणार आहोत गार्डन साड्यांचं कलेक्शन. गार्डन साड्या या खूप महिलांच्या एकदम आवडीच्या अशा आहेत. तर हे कलेक्शन पाहण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रिव्ह्यू पाहूया.
तुम्ही इकडे बघू शकता, भरपूर अशी ही साड्यांची शॉपिंग झालेली आहे. पाहू शकता, गार्डनच्या साड्या, बॉर्डरच्या साड्या सगळ्या आहेत. आणि आता त्या ताईंसोबत आपण बोलतो आहोत. हॅलो ताई, अं, तुम्हाला कसं वाटलं इथलं सगळं शॉपिंग तुम्ही जे केलं आहे आणि गार्डनचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं?
नमस्कार. मस्त कलेक्शन आहे.
आणि स्पेशल तुम्ही सगळ्या गार्डनच्या साड्या घेतलेल्या मी पाहिल्या.
खूप छान आहे. खूप खूप छान कलेक्शन आहे.
आणि रेट?
जवळपास दोन तास अडीच तास झाले आम्ही इथंच आहे आणि असं नाही की आम्हाला काही आवडलं नाही.
ओके, खूपच छान. म्हणजे खरंच म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती तो आनंद दिसतोय की साड्या घेऊन तुम्हाला भरपूर तुम्ही खुश झालेले आहे.
हो, छान कलेक्शन आहे. <laughs> एवढा मी विश्वासाने सांगू शकते की इथे जो कोणी येईल त्याला रिकाम्या हाती तर तो जाणारच नाही.
नक्की नक्की.
हा.
<laughs> Thank you so much.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सिंथेटिक साड्या की रोज वापरण्याला बऱ्याच जणांचा कन्सेप्ट असतो की रोज वापरायला साडी आपल्याला काही छान अशी मिळत नाहीये, तर तुम्हाला सिंथेटिकमध्ये प्रिंटमध्ये टू मच कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. अगदी कमीत कमी दोनशे अडीचशे रुपयापासून ते अगदी मोडाल सिल्क कलमकारी म्हणजे अगदी आठ हजार साडेआठ हजार पर्यंत कलेक्शन तुम्हाला प्रिंटमध्ये पाहायला मिळेल. पण आज मात्र मी तुम्हाला फक्त गार्डनचं कलेक्शन दाखवणार आहे की ज्याच्यामध्ये नारा शिफॉन, समर लिंटस यानी की तासपा, त्यानंतर ब्रासो, हे जे काही कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल बेस्ट अँड बेस्ट कलेक्शन याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये कॉटनचं सुद्धा गार्डन आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल असतं. गार्डनमध्ये भरपूर डिझाईन्स आणि भरपूर हे आहे. याच्यामध्ये अमेरिकन शिफॉन म्हणून हा कॉटन बेस एक येतो. हे सर्व गार्डनचं कलेक्शन आहे पहा,
बघू शकता, भरपूर डिझाईन्स, भरपूर कलर्स आहे त्याच्यामध्ये आणि एकदम खूप छान म्हणजे डेली तुम्ही ऑफिस वेअर साठी, डेली यूज साठी खूप सुंदर अशा या साड्या दिसणार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त कलर्स आहेत सगळे. तुम्ही ऑफिसला रेग्युलर वापरता किंवा तुम्हाला आता रोज प्रेस वगैरे करण्याची गरज नाही पडणार. ही साडी तुम्ही ज्यावेळेस घेताल बिलकुल प्रेस वगैरे करण्याची गरज नाही पडणार आहे. त्याच्यामुळे तुमचा ना रोजचा जो टाइम आहे तो टाइम खूप तुमचा वाचणार आहे. बघू शकता तुम्ही, कारण
इझी टू वेअर.
आमच्या दुकानाचं एक वैशिष्ट्य <clears throat> म्हणजे तुम्हाला या दुकानामध्ये सगळ्यात पहिल्या प्रथम मिळेल तर विश्वास, खात्री हे महत्वाचं मिळेल. बाकी मग तुमचं व्हरायटी, कलेक्शन जे काय तुम्हाला हवं ते तुम्ही इथं समक्ष या, पहा, आवडतं ते घ्या आणि इतरांनाही जरूर सांगा.
बरोबर आहे. विश्वास खूप महत्वाचा आहे, विश्वास खूप महत्वाचा आहे आणि विश्वास आणि गॅरंटीने तुमच्या शॉपमधून नेल्यानंतर नक्कीच म्हणजे एखाद्या लेडीजनी जर नेलं तर ती चार लेडीजला ती सांगणार, कारण लेडीजची अशी सवय असती की एखादं काही आपण म्हणजे पोटात राहत नाही लेडीजच्या.
या ठिकाणी तुम्हाला विश्वास आणि खात्री जरूर मिळेल. यस, अगदी अगदी अगदी
ही नक्की एकदम महत्वाची गोष्ट आहे की त्या ती लेडीज म्हणणारच मी या या शॉपमधून मी घेऊन आले साडी, तुम्हाला घ्यायची असेल खूप छान साड्या मिळतात.
खरं आहे, खरं आहे.
तर तिथं विश्वास खरंच महत्वाचा आहे आणि असं सुंदर सुंदर गार्डन साड्यांचं कलेक्शन घ्यायचं असेल.
सांगायचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आज ताईंनी स्वतः काही कस्टमरच्या आमच्या शॉपमधनं रिव्ह्यू घेतले. त्यामध्ये एक बुऱ्हाणपूरवरून होते, एक नांदेडवरून होते, एक माझ्या ते अमेरिकेवरून बोस्टनवरनं जस्ट मेसेज आलेला तोही त्यांना त्यांनी पाहिला. असं बऱ्याच ठिकाणची कस्टमर्स आमच्याकडे इथे येत आहेत. फक्त मात्र आमचं दुकान शोधायला मात्र तुम्हाला थोडासा त्रास होईल, त्याबद्दल मी क्षमस्व. परंतु बाजीराव रोडवरनं जर तुम्ही येत असाल पुण्यामध्ये म्हणजे आमच्या दुकानामध्ये, तर बाजीराव रोडवरनं येताना उजव्या हाताला बँक ऑफ महाराष्ट्र दगडी इमारत आहे, तिथून लगेच आतमध्ये तुळशीबागेत एक लेन गेलेली आहे. बँकेची इमारत संपली की आमचीच इमारत चालू चालू होते. खाली अक्षय हॉटेल आहे, त्याच्यावरती पहिल्या मजल्यावर मात्र आमचं दुकान आहे. त्याच्यानंतर दुसरा रोड आहे तो लक्ष्मी रोडवरनं. लक्ष्मी रोडवरनं येताना तुम्हाला सिटी पोस्टच्या चौकातून सेकंड लेफ्ट की जो अगत्य हॉटेल गल्ली किंवा रोनक पावभाजीची गल्ली, तिथून तुम्ही डायरेक्ट डेड एंड पर्यंत या. डेड एंडला जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावरती आपलं दुकान आहे. केवळ मात्र दुकान थोडंसं आत आहे, परंतु तुम्हाला निवांतशीर म्हणजे तुळशीबागेत खरी गर्दी भरपूर असते, पण तुम्ही इथं आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला गर्दीचा थोडाही अनुभव येणार नाहीये. उलट तुमची शांततेत आणि शिस्तीत छान अशी गर्दी होईल. नक्कीच तुम्ही जरूर भेट द्या, ही माझी नम्र विनंती.
आपण आता एक साडी ओपन करून पाहतो आहोत. खूप सुंदर अशी साडी आहे, बघू शकता तुम्ही. व्हाईट बेस वरती ग्रीन कलरची डिझाईन आहे, रामा ग्रीन कलर बघू शकता. आणि अशी साडी घेऊन तुम्हाला वन पीस वगैरे जरी शिवायचे असतील तरी खूप सुंदर अशा साड्या आहेत, कारण याला पल्लू नाहीये, याला बॉर्डर नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही याचा वन पीस सुद्धा खूप सुंदर असा शिवू शकता. बघ बघू शकता खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे साड्यांचं. वाव, मस्तच कलर पाहू शकता, बेबी पिंक कलर आहे खूप सुंदर असा.
सरांनी दिलेल्या नंबरवरती नक्की सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला शॉप जरी सापडलं नाही तरी कॉन्टॅक्ट केल्यानंतर नक्कीच तुम्हाला इझी पडणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत. आजचं हे गार्डन साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. असंच सुंदर सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत. बाय.